श्री स्वामी समर्थ. तर आजकाल खूप जणांचे प्रॉब्लेम्स असे येत आहेत की केसांविषयी खूप जणांचे केस आहेत ते पिकत आहेत आणि जास्त करून गळत सुद्धा आहेत. गळतीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे सध्याच्या काळामध्ये. तर तर डॅन्ड्रफ सुद्धा होतो कोणाकोणाला आणि केसही वाढत नाहीत. पहिला कसे लोकांचे केस वाढत होते, कारण ते असे वेगवेगळे केमिकल्सवाले शॅम्पू वगैरे ट्राय करत नव्हते. घरच्या घरी होममेड रेमेडीज किंवा केमिकल युक्त काही वापरत नव्हते, त्यांच्यामुळे केस त्यांचे छान असे राहत होते आणि वाढत पण होते, पिकत पण नव्हते. तर आजकाल आपण काय करतो, वेगवेगळे शॅम्पूज येतात, कंडिशनर येतात केमिकल युक्त, तर त्यांचा खूप प्रमाणात वापर असल्याने आपल्या केसांना हानी पोचते, आपले केस सुद्धा वाढत नाहीत आणि गळतीचं प्रमाण तर तुम्ही बघू शकता सगळ्यांचे केस खूप गळत आहेत. त्यामुळे आपण होम रेमेडीज ज्या आहेत ना तर त्या करत राहायला पाहिजे, ट्राय करत राहायला पाहिजेत. आपले केस जे आहेत ना तर ते मेंटेन ठेवता आले पाहिजे आपल्याला. त्यामुळे आठवड्यातून दोन तीन वेळा अशा होम रेमेडीज आपण ट्राय करत राहिलो तर काही सुद्धा होणार नाही आपल्या केसांना, केस आपले छानच राहणार आहेत. तर सगळ्यात मोठी समस्या आहे तर ते केस गळतीवरती, आपले केस खूप गळत आहेत आजकाल. तर त्याच्यावरती मी एक होम रेमेडीज घेऊन आलेली आहे. तर केस गळतीवरतीच नाही तर केसांच्या पूर्ण समस्यांवरती हे मेथीचे दाणे आहेत ना ते खूप छान पद्धतीने काम करतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी सुद्धा हे होम रेमेडीज आहेत ना तर ते ट्राय करत असते, त्यामुळे माझे केस खूप जास्त गळत सुद्धा नाहीत. स-, साधारण नॉर्मल गळतात तर ते नॉर्मल असतं, काही प्रॉब्लेम्स नसतो. पण, पण खूपच जास्त केस गळत असतील ज्यांचे तर त्यांनी असे होम रेमेडीज आहेत ना तर ते ट्राय करावे असं मी म्हणते. तर मेथीचे दाणे आहेत ना तर मी रात्रभर ते भिजत ठेवले होते आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. सकाळी उठल्यानंतर मेथीचे दाणे आहेत ना तर ते पाणी त्याचं आपल्याला उकळायचं आहे आणि कढीपत्ता सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतरच आपण वापरलं पाहिजे, कारण कढीपत्त्यामध्ये, अ, बाहेरची हवा असते ना तर ते त्याच्यामध्ये धूळ साचलेली असते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतरच त्याला उपयोगात आणायचं. असं उकळून घेतलं होतं मी दोन्ही, अ, छान अशी उकळी आली दोन तीन मिनिटांनी आणि नंतर आपल्याला हे पाणी, अ, थंड करायचं असतं. थंड करून झाल्यानंतर, अ, एका स्प्रे बॉटलमध्ये, तुम्हाला स्प्रे बॉटल असतात ना त्या मिळून जातील मार्केटमध्ये इझिली, तर त्या सुद्धा घेऊ शकता किंवा कॉटनच्या सहाय्याने तुम्ही असं डॅब डॅब करत आपल्या स्कॅल्पवरती डोक्याच्या वापरू शकता, लावू शकता.
तर मी इथं गाळणीनं गाळून घेणार आहे. पाणी त्याचं आपल्याला लागणार आहे ते आपल्या केसांच्या रूटला केसांच्या रूटला लेंथ वाईज तुम्ही स्प्रे करू शकता, लावून घेऊ शकता, तुम्हाला जसं इझी जाईल तशा पद्धतीनं. आणि दोन तीन तासांनी हे वॉश केला तरी चालेल, तुम्हाला नक्की फरक जाणवेल या रेमेडीचा. तर हे जे अर्क असतो ना, उरलेला अर्क, तर तो सुद्धा मी फेकून देणार नाही, त्याचा सुद्धा वापर मी करणार आहे. तर हे मिश्रण आहे ना, तर मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलं होतं आणि आपल्याला हेअर मास्क सुद्धा याचा करता येतो. खूप छान होतो हेअर मास्क सुद्धा, काही अवघड नाही. पेस्ट करायची आणि एका कपड्यामध्ये गाळून ती पेस्ट असते ना, तर ती आपल्या केसांना लावून घ्यायची. याचा सुद्धा रिझल्ट आहे ना तो आपल्याला बघायला भेटेल. असं काही आपल्याला पाणी मिळतं, त्याचा कलर बघू शकता, ज्याच्यामधला सगळा अर्क आहे ना मेथीच्या दाण्यांचा आणि कढीपत्त्याचा, तर तो आपल्याला या पाण्यातून मिळत आहे आणि तो आपल्या केसांना आपण रूटला लावून घ्यायचा. खूप छान रेमेडी आहे ही आणि एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि इझिली स्प्रे करायचं, काही अवघड नाही. हे तुम्ही दोन दिवस वापरू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, नंतर तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून तुम्ही अशा पद्धतीने बनवून घ्यायचं. ज्यांच्या केसामध्ये खूप खाज असते बघा, स्कॅल्प आपलं ड्राय झालं ना तर, तर खाज येणारच, तर त्यामुळे ही रेमेडी तुम्ही ट्राय केला ना तुमच्या केसामध्ये खाज सुद्धा पडणार नाही, डॅन्ड्रफ सुद्धा होणार नाही. तर ही रेमेडी तुम्ही ट्राय करत राहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.